सोलापुरातील माजी आमदारांच्या भाजप प्रवेशाची तारीख अखेर निश्चित झाली आहे. या संदर्भातील अपडेट आता समोर आले आहेत. येत्या 29 ऑक्टोबरला 3 माजी आमदारांचा भाजप प्रवेश होणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबई येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. यामध्ये मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार yashwant mane तसेच माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांचा पक्षप्रवेश होणार आहे. मात्र काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांचा पक्षप्रवेश तूर्तास रखडलेला असल्याचं पाहायला मिळत आहे. भाजपा पदाधिकाऱ्यांकडून काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाला कडाडून विरोध करण्यात आला होता. भाजप आमदार सुभाष देशमुख यांच्या समर्थकांनी भाजप कार्यालयाबाहेरच धरणे आंदोलन केले होते. मात्र पक्ष नेतृत्वाकडून स्थानिक नेत्यांशी चर्चा करून अखेर चारही माजी आमदारांचा पक्षप्रवेश निश्चित करण्यात आला आहे. 29 ऑक्टोबर रोजी माजी आमदार दिलीप माने यांचा पक्षप्रवेश होणार नसल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांची आहे. मात्र असं असलं तरी दिलीप माने यांचा पक्षप्रवेश निश्चित आहे. भाजपच्या नेत्यांकडून नाराज असलेल्या स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करून दिलीप माने यांचा पक्षप्रवेश निश्चित झाला आहे.